नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं ते का घडलं कशामुळे घडलं कुणी काय डाव रचला कुणी काय षडयंत्र केलं तुम्हाला कुणाला घडत सगळ्यांना माहित आहे सगळ्यांनी तो ओळखून माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की नेमकं घडलं काय खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आणि टीका होती सत्तर वर्षात काय केलं आहे बरोबर आम्ही वसंतरावांचं काय काय काम सांगायला चालू केलं तर पुन्हा मग दादांच्या काळात तो आहे आत्ताच सांगा ना आता तर आम्हाला तुम्ही तिकीट बी दिलेलं आहे तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस येऊन म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीचं बोला दिल्लीचं बोला आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वार्था पलीकडे काही पाहिलं नाही त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसा होईल कुठे कुठे जमनी घेता येईल तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले प्लॉटवाले वाले लोकांच्या वाले लोकांच्याच फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकावून दमदाटी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीचं वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं त्याच्या पलीकडे खासदारांनी दहा वर्षात काय केलं नाही आणि त्याला करायचं भेट आणि वर त्यांनी कुणा ते धरले असं काही कोण म्हणतात महाराज विराज काय काय चालू असतात उत्तर तालुक्यातली जास्त वेळेस महाराज मतात फिटावर चर्चेचं काय चाललंय माहित नाही तर तेच चाललं त्यामुळे काय काहीतरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नये यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी देवपाद्या ठेवलेला आहे मला उमेदवारी मिळवण्याआधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वित चदर रिकांत सावंत जेटीबाई पाठवलं आम्ही सगळे गेलो मला काँग्रेस तिकीट फिक्स केलं पुन्हा तरी लक्षात आलं आणि काँग्रेस तिकीट यायलाच मिळते आता मला त्रास होणार मग डाव रचला ही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवारला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं जवळ जाहीर पण केलं उमेदवारी तोर त्याला लक्षात आलं यांचा डाव काय ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते त्यांनी लगेच सांगितलं लग। नाही बाबा इथं काय ते घोळ चालला तुला मी तिकीट देत नाही मी मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोका चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय गडी जाऊ काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाला बाई सांगलीत ना, ना। आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा राहू सांगलीत ते बी सव्हेला शंभर लोक गोळा होईना आज भरला इथून तिथून पैसे वाटलेत पाच हजार लोकाला आली पाचशे लोक तरी नंतर आमचंच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय घरी बोल नाच एवढं काय चाललंय त्या बद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते आज मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत मन्ता, आरे है। आता कुणा म्हणतात हे हे अपक्ष आहे आम्ही विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत नाही एवढं काय घाबरलंय लय काम केलं मला लय संपर्क लय काम केलं लय संपर्क आहे तर दिल्लीतनं मुंबईतनं कशाला प्रचारला माणसं बोलत आहे आता त्यात कधी काय होणार नाही त्याला लक्षात कोण म्हणतात नाही ना, ना, ना विशाल पाटलाची मदत कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या कमी उमेदवार दुरा कुस्तीचा जो पैलवान आहे दुरा कुस्ती करणारा पंढऱ्यासाठी लोबारलाय त्याला मतं पडली पाहिजे म्हणून तो मत नाही गांधी आणणार मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बिका कुठल्या मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही ही निवडणूक जनतेनं हातात घेतो नाही आम्ही सुधीर पैसे देतो किती पाहिजे सांगा खासदार देतो जाहिरात केलं आमदार की देतो दे पुन्हा मंत्री मी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदाचा क्रांतिकाराचा नागतू तेच भांडवल घालवी तर जनतेचं रेटा असेल राहायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते होते आता काय शेंडी तोडो पारबी उतरलोय या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्य केला आता कुठेतरी बोलले आणि मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर्फी आमच्या मत नाही मला काळजी आठपाडे खानापूर काय होत आहे मला खासदार भाषणात बोललं ऐंशी नव्वद हजार मतांचं लीड खानापूर आठपाडीतनं मिळणार <laughs> आमच्या विधानसभेला मग आमचे सुरेशबाब खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात निवडणार मागच्या म्हणजे एक लाखाच्या फरकात एक लाख मी पडली नाही या तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं कोण नेताय काय नेताय सगळ्याचे लोक एक संघ आलेत नेते सुद्धा त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेली आहे खुलाचही प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या वसंता कुटुंबावर आजही करता जाणीव त्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चितच हा आयुष्य आपल्यासाठी अहोरात्र झटणे राबणे हा ह्याच्यापुढे उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे की ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं या पोराला एवढ्या वर्ष का दाबत होते का त्याला मागे ठेवत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या